नमस्कार, तर आज आपण अशी स्पेशल रेसिपी बनवणार आहोत जी लहानापासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल, सगळ्यांच्या आवडतीची लसुणी चकली. चकली खाण्याची इच्छा झाली आहे तर पण भाजणी नाही, कोणतं साहित्य नाही, तर कशी बनवायची ते बघूया. तर ही घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यातच बनते. तर काय काय साहित्य घेतलं आहे ते बघूया आपण. एक मोठी वाटी तांदळाचे पीठ, एक छोटी वाटी बेसन पीठ, एक छोटी वाटी गव्हाचे पीठ. आता त्याच्यात एक एक करून सर्व मसाले टाकूया. तर व्हिडिओ स्किप न करता पुढे बघा. तर सर्व साहित्य एकत्र केले आहे. तर आता याच्यात लसूणी चकली बनवणार आहोत. तो आपण अशी लसणाची चटणी बनवून ठेवलेली आहे. ही लसणाची चटणी जर तुम्हाला बघायची असेल याची रेसिपी तर आपल्या यूट्यूब चॅनलवर शॉर्टमध्ये अपलोड केली आहे, तिथे जाऊन नक्की व्हिजिट करा. तर एक चमचा लसूणी चटणी आवडत असेल तर अजून टाका तिखट, थोडीशी हळद पावडर, थो एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा आणि ओवा भाजलेला भाजलेला त्याची पूड केली आहे, ही ही टाकते. ही नक्की आवर्जून टाका, त्याने चव खूप छान येते. चवीनुसार मीठ, थोडंसं रंगासाठी कमी तिखटाचं लाल तिखट, हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. आणि तीळ टाकायचे, तिळानंही पण खूप छान चव येते, तर नक्की टाका. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊया आणि याच्या ह्या चकलीच्या पिठामध्ये आपण गरम तेलाचे मोहन टाकायचे, थंड तेलाचे मोहन टाकायचे नाही. गरम तेलाचे मोहन टाकल्यामुळे आपली चकली खूप अशी खमंग आणि खुसखुशीत होणार, तर नक्की टाका. तेल हे गरम करून घेतलं आहे, हे गरम गरमच या पिठामध्ये टाकून घ्यायचं आणि हे सर्व साहित्य एकत्र करायचं. या पिठाची आपण उकड नाही काढणार, काहींना उकड जमत नाही, तर हे पीठ आपण गरम तेलातच मळणार, सॉरी गरम पाण्यातच मळणार आहोत. तर कसं मळायचं ते दाखवते मी तुम्हाला. तर आता आपण पिठामध्ये गरम पाणी ओत ओतून घेणार आहोत. हे गरम पाणी ओतल्यानंतर हे पीठ दहा दहा मिनटं झाकून ठेवायचं, असंच चांगली वाफ बसून द्यायची आणि मग नंतर लागेल तसं पाणी टाकून मळून घ्यायचं.
तर दहा मिनटं झाकून ठेवले आहे पीठ आपण आणि चांगलं पाणी मुरलं गेलं आहे, चांगली वाफ पण बसली आहे. तर आता हे पीठ आपण मस्त असं मळून घेऊया. अशा पद्धतीने मऊसर असा गोळा मळून घ्यायचा सर्व पिठाचा. तर पीठ आपलं मळून तयार झालं आहे आणि मळून झाल्यानंतर आपण त्याला थोडासा तेलाचा हात लावून परत एकदा मळून घेतला आहे, मऊ केलं आहे पीठ. तर हे पीठ मुरवायला नाही ठेवायचं, लगेच चकल्या बनवायला घ्यायच्या. तर आता आपण याच्या चकल्या बनवायला घेऊया. तर आता आपण चकली पाडून घेऊया अशा पद्धतीने. मस्त काटे येतात या चकलीला आणि लसूण घातल्यामुळे खूप टेस्टी लागते. नक्की बनवून बघा, सर्वांना आवडेल. आणि शेवटचं टोक असं बंद करून घ्यायचं आणि एक मोठं ताट घ्यायचं, त्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे जास्त भांडे पण खराब होत नाही. ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. तर आपल्या चकली बनवून तयार झाली आहे. तर आता आपण तळायला घेऊया. तळायला घ्यायच्या अगोदर तेलामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, त्याच्यामुळे तेल हे चकली कमी ओढते. आणि चकली तळताना नेहमी लक्षात ठेवायचं की ती स्लो फ्लेमवरच तळली गेली पाहिजे, नाहीतर जर तुम्ही जास्त मोठ्या गॅसवर जर तळली तर ती लवकर लूज पडते. त्यामुळे ही टीप नक्की लक्षात ठेवा. चकली तळताना तेल हे मीडियमच गरम पाहिजे, जास्त नको. तेल कढईमध्ये ठेवलं आहे, ते थोडंसं आता गरम झालं आहे मीडियम हीटवर. तर तुम्ही बघू शकता मी थोडंसं तुकडा टाकला आहे, तो पटकन वरती नाही येत, खालीच बसतो आहे. तर अशा प्रकारचं तेल आपल्याला पाहिजे. आता एक एक करून आपण चकली तळायला घेऊया अशा पद्धतीने. चकली आता तेलामध्ये टाकली आहे, तुम्ही बघू शकता खालीच अजून वरती नाही आली. तोपर्यंत चकलीला हलवायचं नाही, नाही तर ती सुटली जाते. थोडीशी तळून वरती आली का मग नंतर पलटी करायची. तेलाचे बुडबुडे आता कमी झाले आहे आणि चकली पण वरती आली आहे. तर आता आपण एक एक करून उलटून घेऊया. आणि उलटताना असा फोकचा चमच्याचा यूज करायचा, जेणेकरून चकली ही सुटणार नाही अशा पद्धतीने. आणि मीडियम हीटवरच ह्या चकली तळून घ्यायच्या.
तर चकली आपली तळून तयार झाली आली झाली आहे. बुडबुडेही कमी झाले आहे आणि तुम्ही कलर बघू शकता किती छान आला आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि आवाज पण ऐकू शकता कशी कुरकुरीत झाली आहे. तर बनवून तयार झाली आहे आपली लसूणी चकली, खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत. तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आठवड्याच्या दर सोमवारी, मंगळवारी आणि बुधवारी दुपारी एक वाजता आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला जातो. तर नक्की जाऊन व्हिजिट करा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you.